सूत्रांकडूनच ही सरकारनेच प्रसिद्ध केलेली माहिती जी काही आहे, तर 2025 सालचं 31 डिसेंबर हा शेवटचा दिवस असताना डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे जमा होतील असं सरकारकडून वारंवार सांगण्यात येत होतं. नोव्हेंबरचा हप्ता मिळणे बाकी होते, मात्र 4 डिसेंबरला तो हप्ता सुरुवातीला मिळणार 1500 रुपये असं सरकारकडूनच सांगण्यात आलं होतं. मात्र तोही त्याही वेळेस लाडक्या बहिणीच्या पदरात निराशा पडली. त्यानंतर मात्र जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या होत्या, तर 21 डिसेंबर नंतर लाडक्या बहिणीच्या खात्याला एकत्रितपणे 17व्या आणि 18व्या हप्त्याचे पैसे जमा होतील अशी शक्यता सुद्धा सरकारी सूत्रांनी वर्तवली होती. मात्र वित्त विभागाच्या हेडवर पैसा उपलब्ध नसल्यामुळे लाडक्या बहिणीचा जो काही 17वा आणि 18वा हप्ता मिळण्यास जो काही विलंब झालेला आहे, तर तो बराच विलंब झालेला आहे. आणि लाडक्या बहिणीकडून सातत्यानं मागणी होत आहे की जो काही लाडक्या बहिणीचा जो काही हप्ता आहे 1500 रुपयाचं जे काही अनुदान दर महिन्याला मिळतं, तर त्याची एक दरमहा तारीख निर्धारित करण्यात यावी, 1 ते 5 तारखेदरम्यान किंवा 5 ते 10 तारखेदरम्यान.